संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफी साठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन द्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंग स्कॅन कलर डिजिटल इलास्टोग्राफी स्कॅन यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ कन्याशाळा रोड पलूस संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार सांगली शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याची मागणी पंधरा ऑगस्टला बुधगाव येथे बाधित शेतकरी मेळाव्याचं आयोजन शक्तीपीठ महामार्गाला सांगली जिल्ह्यातून मोठा विरोध होत असून हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी करण्यासाठी शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी बुधगाव येथे बाधित शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे या मेळाव्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे शक्तीपीठ बाधित शेतकरी बचाव कृती समितीचे महेश खराडे उमेश देशमुख आणि सतीश साखळकर यांनीही माहिती दिली हा महामार्ग झाल्यास सांगलीसह कृष्णा आणि वारणा काठावरील अनेक गावे महापुरात बुडतील असा शेतकऱ्यांचा दावा आहे बुधगाव ते दानोळी असा पंधरा किलोमीटर लांबीचा उड्डाण पूल उभारला जाणार असून यामुळे सांगली शहर आणि आजूबाजूच्या गावांना पुराचा धोका वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे यामुळे शेतीबरोबरच गावे वाचवण्यासाठी हा संघर्ष सुरू असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले या मेळाव्याला माजी खासदार राजू शेट्टी आमदार सतेज पाटील माजी आमदार बच्चू कडू किसान सभेचे अजित नवले यांच्यासह गिरीश फोंडे ॲडव्होकेट गजेंद्र एळकर शिवाजी मगदुम सम्राट मोरे आणि शिवाजी घोडके उपस्थित राहणार आहेत दुपारी बारा वाजता ईशिता मंगल कार्यालयात हा मेळावा सुरू होईल त्यापूर्वी बाधित शेतीत झेंडावंदन करण्यात येणार आहे मेळाव्याचे नियोजन प्रवीण पाटील अधिक पाटील विक्रम पाटील मनोहर पाटील प्रभाकर तोडकर उमेश एडके यशवंत हारुगडे अरुण पाटील धनाजी जाधव दत्ता पाटील संतोष देसाई रवींद्र साळुंके सचिन मांगले विकास पाटील विष्णू पाटील आणि रघुनाथ पाटील हे करत आहेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केलं आहे शक्तीपीठ नको आमच्या वावरात ही स्लोगन घेऊन शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी ज्या ठिकाणाहून शक्तीपीठ महामार्ग जातोय अशा शेतामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा आहे अशा पद्धतीचं नियोजन माजी खासदार राजू शेट्टी आणि सतेज पाटील यांनी आत्ताच राज्याच्या झालेल्या बैठकीत जाहीर केलेलं आहे त्यासुना त्यानुसार सांगली जिल्ह्यातल्या एकोणीस गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीचं पंधरा ऑगस्ट रोजी प्रत्येक गावामध्ये शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ जिथून जातो आहे त्या ठिकाणी तिरंगा झेंडा फडकवावा त्याचबरोबर शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता मिरज तालुक्यातील बुधगाव येथील ईशिता मंगल कार्यालय या ठिकाणी शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि हा हा मेळावा या मेळाव्यामध्ये शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे त्याचबरोबर कृष्णानं वारणा काठावरती काठावरील सर्व गावं या शक्तीपीठ महामा मार्गामुळं पाण्याखाली जाणार आहेत त्यांचं भवितव्य काय सांगली शहराला रत्नागिरी नागपूरचा एक पूल झालेला आहे आणि आता दुसरा पूल शक्तीपीठ महामार्गाचा बुधगाव ते दानोळे हा पंधरा किलोमीटरचा उड्डाण होणार आहे त्यामुळे सांगली शहर जलमय होणार आहे सांगली शहर असेल सांगलीवाडे असेल पद्माळ असेल मौजडी गरज असेल कसबेटी गरज असेल समडोळे असेल दुधगाव असेल एकंदरीतच सांगली जिल्ह्यातल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या वारणा काठावरील सर्व गावं उद्ध्वस्त होणार आहे म्हणजे बागायती जमीन शक्तीपाठ महामार्गावर उद्ध्वस्त होणार आहे आणि महापुरामुळं आणि पाण्यामुळं या नदीकाठावरील शेती उद्ध्वस्त होणार आहे सत्तावीस हजार एकर जमीन जाण्याबरोबरच आणखी सत्तावीस हजार एकर जमीन यामध्ये उद्ध्वस्त होणार त्यामुळंच या शक्तीपीठाला आमचा विरोध आहे या मेळाव्याला माजी खासदार राजू शेट्टी माझे आमदार सतेज पाटील आमदार अरोना लाड त्याचबरोबर माझे आमदार बच्चू कडू अजित नवले यांची प्रमुख उपस्थित राहणार आहे या मेळाव्याचं नियोजन प्रवीण पाटील अधिक पाटील उमेश येडके विष्णू पाटील रघुनाथ पाटील यशवंत हारुगडे प्रभाकर तोडकर सुनील पवार दत्ताजी पाटील विकास पाटील संतोष देसाई नितीन झांबरे रवींद्र साळुंके सचिन मांगले यासह जिल्ह्यातल्या प्रत्येक गावातले शेतकरी करतायत त्यामुळे या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हा मे